अ, शिरूर तालुक्यात मांडवगण फराटा वडगाव रासाई गटात वेगळी चुरस निर्माण झालेली आहे. पहिली अ, ही निवडणूक आगळी वेगळी आहे आणि लोकांची अ, भूमिका काय राहील?
खरं तर अ, खऱ्या अर्थाने ही एक एक वेगळी निवडणूक आहे, कारण अ, स्वर्गीय अ, या राज्याचे नेते आणि महाराष्ट्राचं ज्यांनी महाराष्ट्राला अतिशय उंचीवर नेण्याचं काम केलं ते या राज्याचे उपमुख्यमंत्री प्रथमतः अजितदादा पवार यांना मी आमच्या सर्वांच्या वतीने भावपूर्ण अशी श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो. अ, खरी तर ही जी स्वाभिमानी विकास आघाडी या ठिकाणी तयार झालेली आहे, ही तयार होत्या होण्यापाठ्यांचं जे ज्यांनी खऱ्या अर्थाने ताकद दिली ती ते स्वर्गीय अजितदादा पवार हेच होते. अ, राष्ट्रवादी ग काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या दोन्ही गटांचं विलिनीकरणाची चर्चा असतानाच हा गट अ, चुकीच्या माध्यमातून चुकीच्या प्रकारे तिथं अ, गोष्टी सांगून या ठिकाणी माजी आमदार ॲडव्होकेट अशोकबापू पवार आमदार साहेबांनी माजी आमदार साहेबांनी हा गट त्यांच्याकडे आणला, या गटाचे सगळे ए बी फॉर्म आणले आणि त्याच्यातून चुकीच्या पद्धतीने ही सगळं इथं रुजवल्यामुळं आज या ठिकाणी स्वाभिमानी विकास आघाडी तयार करावी लागली. अ, दादा पाटील फराटे असतील, विजेंद्र सुभाष गद्रे असतील किंवा या भागातील सर्वच राष्ट्रवादीचे जे मड घड्याळाचे जे मूळ कार्यकर्ते आहेत, जे आमदार माऊलीआबा कटके यांच्या विचारांनी प्रभावित झालेले सगळे कार्यकर्ते आहेत आणि यांच्यावर खऱ्या अर्थाने हा या ठिकाणी अन्याय झालेला आहे. या अन्यायातूनच वाच अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी त्यांनी स्वाभिमानी विकास आघाडी तयार केलेली आहे आणि आम्ही आता गेल्या आठ दहा दिवसापासून या ठिकाणी फिरतोय, तर जनतेच्या मनामध्ये खऱ्या अर्थाने या स्वाभिमानी विकास आघाडीच्या पाठीमागे एक सुप्त प्रकारची लाट आहे आणि आम्ही ज्या पद्धतीने फिरतोय, ज्या पद्धतीने आम्हाला या ठिकाणी तो या गटामध्ये वातावरण दिसते, तर या गटामध्ये शंभर टक्केच दादा पाटील फराटे हे त्यांची चिन्ह हे कब्बशी आहे आणि पंचायत समितीचे उमेदवार वडगाव रासाई गणाचे विजेंद्र सुभाष गद्रे यांचं चिन्ह हे अ, छत्री आहे आणि खाली अ, ताई नागवडे ताई यांना या ठिकाणी खालच्या गटातून गणातून उमेदवारी मिळालेली आहे. तर या तिन्ही उमेदवारांना जनता शंभर टक्के भरघोस मतांनी विजयी करेल अशी अपेक्षा आम्हाला या ठिकाणी आहे. आणि हीच खऱ्या अर्थाने आज ह्या गटातील जनतेने दादा पाटील आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली असतील, बाकीचे जे काही त्यांचे सहकारी असतील, दादासाहेब कोळपे असतील, राजेंद्र आप्पा गदादे असतील, राजू पाटील फराटे असतील, सु- सुधीरदादा फराटे असतील, जे काही सगळे सहकारी आहेत त्यांचे सगळ्या सहकाऱ्यांनी आज एका ताकदीने लढण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे आणि या सगळ्यांनी एकत्र येऊन ज्या पद्धतीने आज मूठ बांधलेली आहे या याच्यातून शंभर टक्के यांचा विजय सुकर झालेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या जिल्हा परिषद गटामध्ये स्वाभिमानी विकास आघाडीचा विजय हा तुम्हाला म्हणजे मोठ्या मताधिक्याने विजय झालेला दिसेल आणि खऱ्या अर्थाने हीच दादांना आपल्या या गटाची भावपूर्ण अशी श्रद्धांजली या ठिकाणी ठरणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये माझी या गटातील सर्व मतदारांना विनंती आहे की ज्या दादांनी रक्ताचं पाणी करून या ठिकाणी महाराष्ट्र उभा केला, या ठिकाणी या पुणे जिल्ह्याचं वैभव हे दादा होते आणि दादांनी दादा गेल्यानंतर त्यांच्या कुटुंबाला जेवढं दुःख झालं तेवढंच दुःख या जिल्ह्यातील जनतेला नव्हे तर या पूर्ण महाराष्ट्रातील जनतेला झालेलं आहे. आणि माझी सर्व मतदारांना कळकळीची विनंती तुमच्या माध्यमातून मी या ठिकाणी विनंती करतो की सर्व मतदारांनी या या वेळेस घराघरातून प्रत्येकाने ग्रामपंचायतीला आपण जसं मतदानाला बाहेर पडतो तसे या ठिकाणी जिल्हा परिषदेला मतदानाला बाहेर पडलं पाहिजे. आपण विक्रमी मतदान या ठिकाणी नोंद- नोंदवलं पाहिजे आणि या विक्रमी मतदानातून आपण स्वाभिमानी विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून देऊन या ठिकाणी आपण एकदा एक प्रकारे दादांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण केली पाहिजे.